हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक 28 एप्रिल 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. रात्री 9 वाजून 11 मिनिटांनंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो भरणी नक्षत्र आहे. रात्री 9 वाजून 38 मिनिटांनंतर कृतिका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. रात्री 8 वाजून 2 मिनिटांनंतर सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो किंस्तुघ्न करण आहे. सकाळी 11 वाजून 6 मिनिटांनंतर बहुकर्णाला सुरुवात होईल, तर रात्री 9 वाजून 11 मिनिटांनंतर बालवकर्णाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 14 मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 59 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरो शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यापारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणी ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्षे इंदुवासरे भरणी नक्षत्र आयुष्मा योगे किंस्तुग्न करणयुक्तायम प्रतिपदा शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी निर्मलाच्या थाळीत सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11 वाजून 6 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळे याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय एप्रिल दिनांक 30, मे दिनांक 5, 8, 9, 10, 13, 16, 20, 23 आणि 24. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय एप्रिल दिनांक 30, मे दिनांक 2, 9, 13, 14 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय एप्रिल दिनांक 30, मे दिनांक 9, 10, 14 आणि 24. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय मे दिनांक 1, 9 आणि 14. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय एप्रिल दिनांक 30, मे दिनांक 1, 3, 8, 9, 10, 14, 23 आणि 24. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागातही पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय मे दिनांक 1, 2, 7 आणि 14. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय एप्रिल दिनांक 30, मे दिनांक 1, 5, 6, 7, 8, 9, 10, 13, 14, 16, 17, 20, 23, 24. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय एप्रिल दिनांक 30, मे दिनांक 2, 3, 8, 9, 10, 14, 23, 24. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय मे दिनांक 1, 5, 7, 17 आणि 22. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलाय मित्रांनो एप्रिल दिनांक 30, मे दिनांक 1, 2, 8, 9, 14, 23. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या मार्फत करा आणि देवकाळामध्ये करा. मग ते घरी करा किंवा मंदिरामध्ये करा मित्रांनो. घरी करणार असाल तर नियम लक्षात घ्या मित्रांनो घरच्यासाठी, की ज्या मूर्तीवर प्राणप्रतिष्ठा केली जाते ज्या मूर्तीची, त्या मूर्तीवर संबंधित देवतेचा अभिषेक घेणे दुसऱ्या दिवसापासून आवश्यक असते मित्रांनो. तेव्हाच अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती ही जागृत राहते, आपल्याला आशीर्वाद देण्यालायक राहते मित्रांनो, आपल्या मनोकामना पूर्ण करणारी असं असते मित्रांनो शास्त्रमान. आणि मंदिरातही त्याचप्रमाणे पंडिताच्या माध्यमातून सकाळ दुपार संध्याकाळ अभिषेकयुक्त पूजा अर्चा होत असते मित्रांनो. त्यामुळे तेथील मूर्ती आपल्याला जागृत वाटते, प्रसन्न वाटते, आपल्याला प्रसन्नता ती प्रदान करते मित्रांनो. मंदिरात गेल्यावर आपल्याला एक वेगळ्याच वातावरण आपल्याला अनुभवायला मिळतं मित्रांनो. तसेच वातावरण घरी देखील मिळणार, पण आपण अभिषेक काय केला तर मित्रांनो, अन्यथा अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानले जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा, पंचांग धारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग सुट्टी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो प्रतिपदा श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले माता किंवा पिता आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे मित्रांनो. मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली ही पितळसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही रेग्युलर करूनही नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड छोटा असो वा मोठा असो जर सुरू करायचा असेल तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 7:30 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपल्या कामांना तो यश देत नाही मित्रांनो. म्हणून आपण इतर वेळेमध्ये आपले महत्त्वाचे कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला आपल्या कामात यश प्राप्त करता येईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.